दरम्यान या मेळाव्यात भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांनी खासदार संजय मंडलिक यांना खडेबोल सुनावले. गेल्या पाच वर्षात तुम्ही भाजप कार्यकर्त्यांची कोणतीही कामं केलेली नाहीत. तुमचे पीए फोनही उचलत नाहीत. पाच वर्ष तुम्ही कुणालाही विचारात घेतलं नाही, हे यापुढे चालणार नाही. भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची कामं प्राधान्यानं झाली पाहिजेत असं महेश जाधव यांनी ठणकावलं. यापुढे काँग्रेससह कोणत्याही विरोधी पक्षाच्या नेत्याचं गुणगान गायचं नाही असंही जाधव यांनी सुनावलं.
भाजप कार्यालयात आज झालेल्या पक्ष मेळाव्यात भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांनी खासदार संजय मंडलिक यांच्यासमोर पाच वर्षातील व्यथा मांडल्या. गेल्या पाच वर्षात भाजपच्या कार्यकर्त्यांची कामं तर सोडाच, तुमचे पीए फोनही उचलत नाहीत, तुम्ही कोणतीच कामं केली नाहीत, यापुढं हे चालणार नाही अशा शब्दात जाधव यांनी मंडलिक यांना सुनावलं. त्याचप्रमाणे पुढील पाच वर्ष आम्ही तुमच्या सोबत आहोत, भाजपच्या कार्यकर्त्यांची कामं झाली पाहिजेत, तसंच काँग्रेससह कोणत्याही विरोधी पक्ष नेत्याचं गुणगान यापुढं गाऊ नका असे खडे बोलही जाधव यांनी सुनावले.
मी एक तीस वर्ष काम करणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही स्वतः खासदार साहेब तुम्ही सांगावं, पाच वर्षात कुठलंच काम आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेलो नाही, किंवा किंबहुना तुमच्या माणसांनी कामच कुठली झालेलं नाही. शेखर मंडलिक असतील, मी वारंवार सांगतोय, साधे पीए आपल्याशी नीट बोलत नाही. इथं खासदार साहेब दुसरे पण आहेत की त्यांचे दत्तावित्त आहेत, किती फोन कधी कधी मिस कॉल होत नाही तसा शेखर, हे असं होता कामा नये. नाही ग बसणार आम्ही नाही, नाही नाही ग बसाय नाही, काय जे आम्ही करणार आहे, प्रामाणिक प्रचार करणार आहे, माझं काही या ठिकाणी तक्रार नाही, पण कार्यकर्त्यांचा सन्मान झाला पाहिजे. पाच वर्षामध्ये पुढच्या आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची कामही झाली पाहिजे. जे कोण आपले सहकारी आहेत, खासदार साहेब तुमचा स्वभाव चांगला आहे, पण नुसतं काय पुतळा सोन्याचा असून चालत नाही, कान पितळेचं असता कामा नये. तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, आमचे फोन अटेंड केले पाहिजेत, आमची कामं कार्यकर्त्यांची झाली पाहिजे. पदाधिकाऱ्यांच्या लक्ष होते तर कार्यकर्त्यांचं काय होणार. त्यामुळे आता आपल्याला ह्या गोष्टी बोलणे आवश्यक आहे. आणि त्याबरोबर आपण तुमचा प्रचार केला, तुमच्यावर राहिलो, पुढचे पाच वर्ष आम्ही आपल्याबरोबर राहणार आहे. पण आता आपला खरा पक्ष विरोध विरोधी पक्ष कुठला आहे? हा काँग्रेस आहे. पहिल्यापासून काँग्रेस आपल्या विरोधात आहे. आता त्या काँग्रेसच्या, राष्ट्रवादी शरद पवारच्या किंवा उबाठाच्या कुठल्याही नेत्याचं गुणगान आपल्यातल्या कुणीही गायचं नाही, तुमच्यातल्याही कुणी कुणी गायचं नाही. म्हणजे म्हणजे.
खासदार मंडलिक यांना कानपिचक्या देतानाच महेश जाधव यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनाही सूचना केल्या. मुश्रीफ यांनी आता जुनी मैत्री विसरून महायुतीच्या उमेदवारासाठी कार्यरत राहावं. लोकसभेनंतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सोयीनुसार आघाड्या यापुढं करू नका असा टोलाही जाधव यांनी नामदार मुश्रीफ यांना लगावलाय.
आता या जिल्ह्याच्या पालकमंत्री मुश्रीफ साहेबांना सांगायची पण गरज आहे की आपण आता महायुतीत आहे, त्यामुळे आमच्या महायुतीच्याच माणसांचं तुम्ही ऐकलं पाहिजे. त्या जुनी मैत्री बित्री काय असेल ते आता सगळं विसरून जावा, सगळं विसरा, कारण आम्ही रक्ताचं पाणी करतोय.